नमस्कार, मी तेजस, Sahyadri News Network मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दर्शक हो, माझ्याकडे सातव्या फेरी अखेरची जी मतमोजणी आहे ती मतमोजणीची आकडेवारी माझ्याकडे आलेली आहे. तर तर माढा लोकसभा मतदारसंघाची जी काही मतमोजणी आहे ती सोलापुरात अ, रामवाडीच्या गोदाममध्ये सुरू आहे. अ, खरं तर अ, मागचे जे काही अ, जर आपण फेऱ्या बघितल्या तर त्या फेऱ्या ह्या अ, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना धक्कादायक आहे. त्या अ, मोहिते पाटील त्या फेऱ्यात आघाडी आहेत. खरं तर सातव्या फेऱ्या अखेर अ, धैर्यशील मोहिते पाटील हे चोवीस हजार चारशे आठ मतांच्या आघाडीवर ते या ठिकाणी आहेत. सातव्या फेरीची अखेर अ, ते चोवीस हजार चारशे आठ मतांनी आघाडी घेतली असून खरं तर ही अ, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी अ, खरं तर टेन्शन वाढवणारी अ, घटना आहे म्हणू आपण. अ, या ठिकाणी आपण पाहिलं अ, तर या अ, फेरी अखेर चोवीस हजार चारशे मतांनी आघाडी घेतल्यानंतर अ, जी काही अ, आकडेवारी आहे ती आकडेवारी आपल्या न- अ, समोर आलेली आहे. अ, खरं पाहिलं तर अ, बघायला गेलं तर अ, माढा लोकसभा मतदारसंघात अ, रणजितसिंह नाईक निंबाळकर हे अ, मोहिते पाटलांचं लीड या ठिकाणी पुढच्या फेरीत तोडू शकतायत का, नक्की पुढच्या फेरीत काय करणार आहे ते आपण पुढच्या व्हिडिओत पाहूया.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.